बाळापुरात 4,फागण्यात 1,वरखेडी 2 ठिकाणी चोरी, 1.5 लाखाहून अधिक रोकड लंपास. तर बाळापूर, फागणे, वरखेडी गावात भीतीचे वातावरण. धुळे शहरालगत असलेल्या बाळापूर, फागणे, वरखेडी येथे 5 ते 7 ठिकाणी चोरट्यांनी चोरी केली असून परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरालगत असलेल्या बाळापूर येथील भगवा चौकातील 4 घरात चोरट्यांनी आपली हातसफाई केली असून यात संजय वामन लोहार यांच्याकडे 5,000 रुपये रोकड, 4 भार चांदी, कैलास एकनाथ मराठे यांच्याकडे 15 भार चांदी, 15,000 रुपये रोकड असे लंपास केले असून विलास एकनाथ मराठे यांच्याकडील बचत गटाचे 30,000 व स्वमालकीचे 30,000 असे 60,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. त्याचबरोबर शेजारी असलेल्या गल्लीतील जिभाऊ राजाराम पाटील यांच्याकडील देखील 15,000 रुपयाची रोकड चोरट्यांनी लंपास केली असून फागणे येथील देखील सेवानिवृत्त शिक्षक चंद्रकांत तुकाराम चौधरी राधाकृष्ण कॉलनी हे बाहेरगावी गेले असता यांच्या घरातील देखील 35,000 रुपये रोकड व जुन्या चलनी 2,000 रुपयाच्या नोटा चोरट्यांनी लंपास केले असल्याचे समजते. तर सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. ठसे तज्ज्ञ विनोद खरात, धनंजय मोरे, प्रशांत माडे, प्रकाश भावसार आदी घटनास्थळी दाखल झाले होते. तर सदर पुढील तपास चालू असल्याचे समजते. तर चोऱ्यांचे सत्र वाढत असल्याने फागणे, बाळापूर, वरखेडी गावासह ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
विलास एकनाथ मराठे, बाळापूर. माझ्या घरात चोरी झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर मिसेस, आम्ही वरती झोपलेलो होतो. सकाळी मिसेस खाली आली. खाली आल्यानंतर मिसेसने बघितलं की आपल्या घरात लॉक तोडून कपाटाचे लॉक तोडून चोरी झालेली आहे. मग आम्ही खाली आलो सगळेजण, तर आमच्या घरात दुकानात बघितलं चोरी झालेली आहे. माझ्या गल्लीत माझ्या लहान भावाच्या घरी तिथं पण चोरी झालेली आहे. परत आमच्या गल्लीतच अजून चोरी झालेली आहे. गावामध्ये 4-5 ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत. आमच्या घरातली रोकड 6,60,000 रुपये, रोकड चोरीला गेलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला व सकाळी उठल्याबरोबर अगोदर पोलीस पाटील संदीप भवन त्यांना पण कळवले. लगेच पोलीस आले, फॉरेन्सिकवाले पण आले. त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम सुरू केलेले आहे.